होऊ द्या चर्चा या कार्यक्रमात काही क्षणापूर्वी आपण काही विद्यार्थ्यांशी बोललेलो आहोत आणि हे विद्यार्थी म्हणजे नवमतदार होते, त्यांचं मनोगत आपण ऐकलं, त्यांच्याकडनं आपण त्यांचं काय म्हणणं आहे या निवडणुकीविषयी हे जाणून घेतलं. आणि आता आपण आलेलो आहोत ते कोल्हार या गावामध्ये. आज आपण लोकशाहीमध्ये आहोत, 21व्या शतकात आहोत, पण हा ग्रामीण भाग आहे आणि आपल्याला काही कुणाच्या विरुद्ध काही बोलायचं नाही. आपल्याला जे बोलायचं ते आपल्या मनातलं बोलायचं आहे. या निवडणुकी आपल्या अपेक्षा आहेत, या अपेक्षांबद्दल आपल्याला बोलायचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर व्यक्त झालात तर तुम्हाला त्याचा फायदा आहे. आणि नंतर मग आपण म्हणतो की आमची कामं झाली नाही, हे झालं नाही, ते झालं नाही. बोलताना मात्र आपण बोलत नाही. का वाज आहे का नाही?
खरं आहे.
तुम्हाला काय वाटतं, कसं काय वातावरण आहे?
चांगलं आहे.
हां, बरं आहे का?
हां.
ते काय तुम्हाला मिळालं का सगळं गॅस बीस सगळं
गॅस मिळाला आहे.
मिळालं आहे का?
हां.
बरं, मग ते घराचं घरकुल योजना बिजना ना नाही मिळालं का?
ते काही नाही अजून. नाही.
काय वाटतं सरकारचं काम समाधान आहे का तुम्हाला?
समाधानच म्हणावं लागेल.
आहे ना?
हां.
मग आता काय बाबा येणाऱ्या माणसाकडनं तुमच्या काय अपेक्षा, जो निवडून येईल त्याच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
त्यांच्या कोणी आपल्याला घर मिळालं पाहिजे.
हां, अजून?
उजूक आपल्याला हे चालू झाला पाहिजे, डोल चालू झाला पाहिजे.
हां, काय?
डोल.
अच्छा, अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला? तुम्ही तुमच्या वयाची माणसं बोलले ना आई, तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही अनेक पावसाळे उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत.
हां हां.
आता हे तरुण पोरांना एवढं अनुभव नसतो, पण तुम्ही जेवढं बोलाल ना तेवढं ते सरकारपर्यंत पोहोचणारे, शासनापर्यंत पोहोचणारे लोकांची कामं होणार आहे. भले आता तुमचा नाही फायदा झाला तो तुमच्या नातवांचा आणि पोरांचा नक्कीच होणार आहे का नाही? त्याच्यामुळे बोला, काय वाटतं तुम्हाला ते?
आमच्या अपेक्षा एवढी पूर्ण करावा, दुसरं काय.
काय बोला ना.
हे डोलाची, घराची.
घराची अपेक्षा.
हां
गॅस मिळाला का?
हां, गॅस मिळाला आहे.
मिळाला आहे का?
हां.
आणि घरकुलाचं?
नाही अजून.
त्यांचं तेच घरकुलाची त्यांची अपेक्षा आहे.
हां.
घरकुल योजना जी आहे ती काही लोकांपर्यंत अजून पोहोचलेली नाही आहे, तर ती नाही पोहोचले का? हां, आणि ती नोटबंदी झाली होती त्याच्यात काही नुकसान झालं का?
आपल्याला बोलताच नाही यायचं ना काय.
काय त्याला बोलायचं आहे ते? गाणं बिणं येतं का एखादं?
गाणं नाही.
हां हां, शेती आहे ना आपल्या घरात?
काय बोलायचं काय? हाय हाय.
हां, आपल्याकडं आलं का अनुदान आलं का?
नाही नाही.
हां, ते आता 6,000चं अनुदान केलं आहे वर्षाला.
नाही आलं. नाही नाही.
हां, अजून नाही मिळालं का हप्ता?
अजून कुठं आलं ते?
जो उमेदवार सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न मिटविल, बेरोजगारीचे प्रश्न मिटविल, अशा शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही वगैरे असे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जो मिटविल त्याच्याबद्दल उमेदवार त्याला मतदान करतील.
शेतकऱ्याचे काय प्रश्न आहे?
100%.
कर्जमाफीबद्दल काय आता ते कर्जमाफी
शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा होती,
मिळालं नाही का?
कर्जमाफी मिळाली नाही शेतकऱ्याला, ती एक अपेक्षा आहे.
आणि अनुदानाचं एक आहे, कर्जमाफी तर त्यांनी जाहीर केली,
हां, कर्जमाफी झाली नाही ना प्रत्यक्षात लागू, नाही झाली लागू, व्हावी अशी अपेक्षा आहे.
नाही झाली, मग ती व्हावी अशी तुमची अपेक्षा आहे.
असं
बरं बरं बरं. या सरकारच्या कामाबद्दल समाधानी आहे तुम्ही का? काही बदल झाला पाहिजे?
सरकारचं काम समाधानी, पण हे जे शेतकऱ्यांना जे प्रश्न आहे, गोरगरीब शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ते प्रश्न मिटले पाहिजे शेतकऱ्यांचे, असं आहे.
हां हां हां.
हां,
तुमच्या इथला स्थानिक काय प्रश्न आहे बाबा? सगळ्यात मोठा प्रश्न आहे जो आता राहिलेला, काय राहिले समस्या या निवारण राहील?
नाही, स्थानिक प्रश्न नाही, इथं विखे पाटलांमुळं सगळं आलबेल आहे, त्यामुळं चांगलं आहे सगळं इथं.
हां हां.
स्थानिक प्रश्न काही नाही, पण हेच शेतकऱ्यांचे रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेले नवीन तरुणांसाठी जुन्यांचं सेटलमेंट चांगली झालेली चांगल्या प्रकारे.
तरुणांच्या रोजगाराचं काय? हां, तरुण. बरं. आपण इथलेच?
नाही, हे बोला बोला.
हां, सांगा तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव तैनूरभाई पठाण.
बर बर बर.
मी राहुरी फॅक्टरीत मॅकॅनिकाचा धंदा करतो. परंतु आज आमच्या मतदारसंघाची अशी वाईट परिस्थिती आहे की आम्हाला इथं तर लोकप्रतिनिधी नाहीच. आम्ही कसला काळा आहे का गोरा आहे हेच आम्ही अजून पाहिलेलं नाही आहे.
हां
मग त्या आम्ही कुणाला आमच्या ज्या व्यथा आहेत आम्ही कोणाला सांगायच्या, कारण की इथं कोणीच नाही आहे, ना घर का ना घाट का, अशी आमची परिस्थिती झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आमच्या मॅकॅनिकल याच्यामधून आमचे जे गाड्यांचे व्यवसाय जे असतात याच्यामधून सर्व सरकारने एक निर्णय घेतला की इन्शुरन्स 5-5 वर्षाचा इन्शुरन्स एकदाच भरायचा.
हां.
अहो बाबा, इथं एकदा भरायचा इन्शुरन्सला पैसे नाहीत आमच्याकडं आणि आम्ही 5-5 वर्षाचा इन्शुरन्स कुठून भरायचा? याच्यामुळं आमच्या गाड्यांचा जे व्यवसाय जो आहे, जो लोक जे आहे ते गाड्या भंगारमध्ये देऊन राहिले आहेत, कारण की इन्शुरन्सला पैसेच भरायला नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या शेतकऱ्यांची व्यथा अशी आहे की सरकार म्हणलं की 2-2 हजार रुपये टाकू, पण ते 2-2 हजार रुपयेसुद्धा आमच्या खात्यावर टाकलेले नाहीत आणि जे टाकले होते ते बी माघारी गेले, काही निघले नाही आणि एकही रुपये आमच्या अजून खात्यावर कसल्याही प्रकारचा गव्हर्मेंटने टाकलेला नाही.
2000 कसले अनुदानाचे ना?
हा अनुदानाचे.
हां
आणि आमच्या शेतीसाठी एक तर दुष्काळी भाग आणि दुष्काळी भागामुळं जे शेती आहे त्या शेतीचं अन्न चारा नाही, काही नाही आहे, त्याच्यामुळं तो थांबण्याचा प्रश्न तर विशेष नाही आहे.
हां.
परंतु जे 2000 रुपये टाकायचे होते त्या 2000ने काहीच होत नाही, पण 2000सुद्धा सरकारने ते टाकलेले नाहीत, मिळालेच नाहीत.
मिळालेच नाहीत आपल्याला.
इथं सगळे कष्टकरी, हे सगळी जनता आहे, सगळे मोलमजुरीचे लोक आहेत, परंतु यांना आता कामसुद्धा राहिलं नाही आहे, कारण की दुष्काळामुळं कोणतं कामच चालू नाही आहे. व्यथा कोणाला सांगायची, कारण की इथं असलेले लोकप्रतिनिधी इथं नाहीतच आहेत, ते कसे आहेत हे कोणी अजून पाहिलेले सुद्धा नाहीत. तर आता अशी सरकारची गरज आहे आम्हाला की जो शेतकऱ्यांचं पाहीन, जे कष्टकऱ्यांचं, जे शेतमजूर आहेत यांचं सगळ्यांचं जो लक्ष देईन, असे आता लोकप्रतिनिधीची गरज आहे.
बरं, म्हणजे आता विद्यमान जे खासदार आहेत त्यांच्यापर्यंत तुमच्या समस्या गेलेल्याच नाहीत, पोहोचल्याच नाही, मांडल्याच नाही तुम्ही.
अहो ते कधी इथं आलेच नाहीत, कधी दिसले अहो ते त्यांचा कलर काळा आहे का गोरा हेच माहीत नाही आम्हाला. ते कधीही इथं आलेलं नाही. ते राहतात मुंबईला. आता मुंबईला आमच्यासारख्या लोकांनी काय जायचं आहे? इथलं जर खासदार असं ठीक आहे, आपण जाऊ शकतो, बोलू शकतो, व्यथा मांडू शकतो, पण यांच्याकडे काय मांडणार आहेत? कारण की हे कधी इकडं फिरकलेच नाहीत आणि फिरकतही नाहीत.
मग आता तुमच्या व्यथा जाणारा खासदार तुम्हाला निवडून द्यायचा आहे यावेळेस थोडक्यामध्ये.
मग आमचा व्यथा जाणार, मग आपला माणूस आपल्यासाठी पाहिजे.
बर बर.
आपला इथला स्थानिक माणूस असेल तर त्याच्या पाठीमागंच आम्ही आता उभं राहणार आहोत.
या दादाने एक फार सुंदर असे मुद्दे मांडलेले आहेत. माझ्या शेजारी आणखीन एक आहे आणि त्यांचा मगाशी गप्पाच्या नादामध्ये त्यांचा एक मुद्दा मी त्या ठिकाणी ऐकला, तर त्याबद्दल मला त्यांच्याकडनं ऐकायचं आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव ललित धनराज चोरडिया.
हां, काय आपल्याला मुद्दा? हां,
मी सुमारे 17 वर्षे देवळाली प्रवरा नगरपालिकेचा नगरसेवक होतो. या ठिकाणी आमची एक छोटीशी पतसंस्था आहे. 2 कोटी रुपये या ठिकाणी कर्ज वाटप आहे आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात आम्ही नेहमी हिरिहिरीने भाग घेतो. परंतु आमच्या राहुरी तालुक्याचे 10 वर्षापूर्वी जे तुकडे झाले ते तुकडे होण्यास त्यावेळेची आमचे आजी माजी आमदार कारणीभूत आहेत आणि त्यामुळं इतकं मोठं नुकसान या राहुरी तालुक्याचं झालं साहेब. पाणी डोळ्याने दिसतं पण शेतीला मिळत नाही अशी अवस्था झालेली आहे. या ठिकाणी शेती आणि रोजंदारीचा खूप मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, गेल्या 5 वर्षापूर्वी आम्हीसुद्धा BJP आणि शिवसेनेला मदत केली आणि त्यांना निवडून दिलं. त्यानंतर त्यांनी एक गोहत्यासारखा चांगला निर्णय अंमलबजावणी खूप चांगली चालू केली, परंतु ज्या वृद्ध ज्या देशी गायी आहेत त्यांच्या संगोपनासाठी त्यांनी 1 रुपयासुद्धा या ठिकाणी जिल्ह्यात खर्च केलेला नाही. मी या जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. आमची जिल्ह्यात 57 गोशाळा आहेत आणि सुमारे 10,000 गायी या ठिकाणी संत महंत हरिभक्तपरायण महाराज लोक सांभाळतात. माझ्याकडे सुद्धा 70 गायी आहेत. लागलं तर आज आपण तिथंही सुद्धा भेट देऊन पाहू शकता. साधारणतः या दुष्काळ परिस्थितीत 1 लाख रुपये महिन्याचा गाईसाठी खर्च येतो. सामाजिक कार्यकर्ते थोडीफार मदत करतात, परंतु आज कोणाकडेही अशी मोठी परिस्थिती राहिलेली नाही किंवा कोणती भरीव मदत आम्हाला या ठिकाणी मिळत नाही. म्हणून या परिसरातला लोकप्रतिनिधी हा जनतेशी नाळ असणारा पाहिजे. गेल्या वर्षी जे खासदार साहेब या ठिकाणून निवडून गेले होते त्यांना सलग 5 वर्ष आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या PAने साधा फोनसुद्धा उचलला नाही. कदाचित तो तुमच्या जामखेड परिसरातलाच आहे. त्याचे 100 रेकॉर्ड आपल्याकडे आहेत फोन केल्याचे. आणि एक साधं छोटंसं काम होतं आमच्या गोशाळेला, एक लाईट बसवा, अंधार आहे, तेवढंसुद्धा काम त्यांनी केलेलं नाही. आम्ही त्या गोष्टीचा त्यांचा निषेध करतो का त्यांनी ते काम हिरहिरीने करायला पाहिजे होतं. आदरणीय खेवरे नानांनी सुद्धा 4 फोन केले, परंतु जे PA साहेब असतात ते फार मगरूर असतात, ते काम करत नाही त्यांच्या मनाच्या विरोधात.
हा एक गोशाळेचा एक हा मुद्दा झाला आपल्याला. एक व्यापाऱ्यांबद्दल काय, जो व्यापार आज जो आहे त्या व्यापाराची काय अवस्था वाटते आपल्याला?
व्यापार म्हणून मी सांगतो साहेब, आमचे संपूर्ण नातेवाईक परिवार व्यापारात आहे. या नोटबंदीमुळे व्यापाऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. जे समजा फुगवटा होता तो खूप वाढलेला होता किंवा शेतीचे प्लॉटचे भाव वाढलेले होते, परंतु या नोटबंदीनंतर इतकी वाईट अवस्था झालेली आहे का प्रत्येक व्यापार हा मोडकळीस आलेला आहे.
हां,
आणि यातला काय समजा ते सरकार जबाबदारी असं नाही म्हणायचं, परंतु जी सत्य गोष्ट आहे ती या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. दुसरी गोष्ट, टॅक्स हे छोटे लोक नियमित भरतात. अगोदर समजा आमच्या फॅक्टरीवर 25 लोक टॅक्स भरत होते, आता कदाचित त्यांच्या नियमाने 100 लोक भरत असतील, म्हणजे 75 लोक टॅक्स भरतात आणि त्याचे पैसे आमच्या या ग्रामीण भागातल्या जनतेकडूनच वसूल करतात. समजा उदाहरणार्थ हे कोबरणे साहेबचं हॉटेल आहे, इथं आम्ही जेवतो 5 जणं आणि ते 18% त्याला GST लावतात.
हा ते GSTचा एक मुद्दा मला सांगा.
आणि मग ते याचा अर्थ मोदी साहेब आमच्याबरोबर जेवले असं आम्हाला वाटतं की तो हे छोटं या ठिकाणी लावला नाही पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे. पैसे उत्पन्न मिळालं पाहिजे. आता तुम्ही सांगा, 30 रुपये भावचं पेट्रोल येतं बाहेरून आणि या ठिकाणी आपण 80 रुपये घेतो. म्हणजे सरकार काँग्रेसचं असो, सरकार BJPचं असो, यांनी म्हणजे लोकाला किती मारायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे आणि प्रमाणपेक्षा जास्त हे टॅक्स लागले नाही पाहिजे असं आमचं मत आहे.
काय काय आता तुम्ही आता तुमच्या एकंदर वयाकडे पाहता, तुम्हाला तुम्ही अनेक सरकार पाहिले, त्यांचा कारभार पाहिला, तुम्हाला नेमकं आघाडीचं सरकार हे NDAचं सरकार याच्यात काय फरक जाणवतो काय?
नाही अहो, आघाडीचं सरकार जे होतं हे निदान शेतीच्या याच्याशी निगडीत होतं. स्वर्गीय बाळासाहेब विखे साहेब असतील, त्यांचंही काम या ठिकाणी या मतदारसंघात चांगलं होतं. परंतु त्यानंतर या मतदारसंघाची परिस्थितीच अतिशय गंभीर झालेली आहे. 10 वर्षापासून खासदारकीच्या माध्यमातून तो काय चाललं आहे आम्हाला कळत नाही. मोठमोठाले त्यांचे लागे बांधे असते, त्यांना ते काम मिळतात, पण छोट्या गावाकडे अजिबात त्या ठिकाणी लक्ष देण्यात येत नाही. तर माझी या ठिकाणी तुमच्या चॅनलला
आमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, आमच्या होऊ दे चर्चा कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही एक शासनापुढे तुमच्या शब्दात एक फक्त मांडा बाबा, हे कसं काय काय करायचं.
हा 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 तर हे झालं पाहिजे. दुसरी गोष्ट साहेब, हा राहुरी तालुका असा आहे, या ठिकाणी 2 नद्या आहेत.
दोन कारखाने आहेत, अतिशय उत्कृष्ट शेती आहे, हायवेलगत संपूर्ण कारखाना आहे, रेल्वे स्टेशन आहे. महाराष्ट्रात एक नंबर का तालुका असताना याची खूप अधोगती झालेली आहे दोन ठिकाणी विभाजन झाल्यामुळं. तर उलट माझं तर मत असं आहे, उद्या सरकार कोणाचं येवो, परंतु आमचा तालुका हा पुन्हा एकत्र एकच मतदारसंघ झाला पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि या ठिकाणून निवडून जाणारा माणूस हा स्थानिक असला पाहिजे, त्यांनी गोरगरिबाच्या, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या विषयावर लक्ष दिलं पाहिजे. साहेब, गेली 5 वर्ष झालं 10 रुपये किलो कांदा आहे, 10 रुपये किलो बटाटा आहे, 10 रुपये किलो वांगे आहेत, 10 रुपये किलो टमाटे आहेत, कधीच भाव वाढत नाही. शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. आणि अजून असे जर 5-10 वर्ष गेले तर 100% शेतकरी संपतील. आज आत्महत्या करतेत, एकटा करतोय, सामुदायिक आत्महत्या होतील. या गोष्टीकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावं आणि आयात निर्यात धोरण बदलावं.
होऊ दे चर्चा या कार्यक्रमात मी या ठिकाणी थांबणार आहे, पण पुन्हा आपण उद्या भेटणार आहोत एका वेगळ्या गावामध्ये, वेगळ्या लोकांशी, मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत नेमकं त्यांचं काय मत आहे ते. पण कार्यक्रमाच्या शेवटी पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे एक आव्हान आहे आपल्याला की 29 तारखेला आपलं जे मतदान आहे त्या मतदानासाठी आपण बहुसंख्येने बाहेर पडा आणि आपला मतदानाचा जो हक्क आहे तो नुसता हक्क नाही आहे, ते आपली जबाबदारी आहे, ते आपलं कर्तव्य आहे, ते आपलं कर्तव्य आपण पार पाडा. हीच आम्हा सी न्यूज चॅनलच्या वतीने तुम्हा सर्वांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहोत. आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये होऊ दे चर्चा या कार्यक्रमात. पाहत राहा सी न्यूज, पाहत राहा होऊ दे चर्चा.